आज आपण चचेगावमध्ये कुमार पाटील यांच्या ऊस पिकामध्ये आज तारीख, आज आहे मंगळवार, तारीख आहे 29/7/2025. इथं आज रोजी ह्या ऊस क्षेत्राला किरण टेक्नॉलॉजीची आळवणी करण्यात ठिबकद्वारे आपण सोडणार आहोत. तर बघूया किती दिवसात काय बदल होतोय पिकामध्ये. आज बघताय आपण 86032 ऊस प्लॉट आहे. आज तारीख किती साहेब? 12/8/2025 आणि 29/7/2025ला आपण ह्या पिका प्लॉटसाठी आळवणी केली होती टेक्नॉलॉजी किरण ऑर्गॅनिकची. म्हणजे बघा किती मोठा बदल वाटतोय तुम्हाला. फुटवे बघा. आणि 100% असेच तुम्हाला जरी नवीन नवीन व्हिडिओ, माहिती, टेक्नॉलॉजी आणि शेतीच्या समस्येसाठी या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.